हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आनंदात जाओ. तर चला, आता खूप दिवसांनी म्हणजे कमीत कमी सात आठ दिवसांनी मी तुमच्यासोबत बोलते, कारण सर्वांना माहिती आहे की आमच्या घरी महालक्ष्मींचा कार्यक्रम होता. तर थोडीशी गडबड पण चालू होती घरात आणि पूजा पण होती सोबत. तर त्यामुळं मग व्हिडिओ एडिटिंगचं काम तिचंच होतं. त्यामुळं मग आपला म्हणजे इतकं बोलण्याचं वेळ आली नाही सात आठ दिवसात. तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत बोलू. तर आता मी ना म्हणजे महालक्ष्मींचं विसर्जन तुम्ही बघितलं मागच्या व्हिडिओमध्ये, तर महालक्ष्मींचं विसर्जन पण झालेलं होतं आणि महालक्ष्मींपुढे आम्ही खूप सारा प्रसाद ठेवलेला होता, तर तुम्ही तो बघितला. तर जेवढे पण आपल्या घरी जे पाहुणे येतात किंवा आपल्या महालक्ष्मींची जी पूजा वगैरे करायला येतात आपले नातेवाईक किंवा आजूबाजूचे आपले मित्रमंडळी, तर त्यांच्यासाठी हा प्रसाद मी भरत होती, कारण सर्वांना हा प्रसाद द्यायचा होता. तर मागच्या वर्षी पण आम्ही सर्व म्हणजे देवींचं विसर्जन झाल्यानंतर सर्वांना हा प्रसाद दिला. तर मी सर्व छोट्या छोट्या पिशव्यांमध्ये सर्व प्रसाद भरत होती आणि तुम्ही शेजारी बघताय मिस्टर आणि सासूबाई दुर्वा निवडताय. तर आज मिस्टरांना मस्त दुर्वाचा हार बनवायचा होता आणि त्यासोबतच त्यांनी गोकर्णाच्या फुलांचा आणि व्हाईट फुलांचा खूप सुंदर असा हार बनवलेला होता. तर तोही तुम्हाला पुढे बघायला मिळेल का. आणि तुम्ही सर्वांनी खूप जास्त प्रेम दिलं आमच्या मागच्या व्हिडिओंना, म्हणजे महालक्ष्मींचं आगमन, त्यांची स्थापना, त्यांचं शृंगार वगैरे आम्ही जेवढं काही केलं आणि तीन दिवस आम्ही तुम्हाला जेवढं काही दाखवण्याचा प्रयत्न केला त्याला तुम्ही भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि मिस्टरांनी बनवलेले हारसुद्धा सर्वांना खूप आवडले, त्याबद्दल पण धन्यवाद. तुमचं असंच प्रेम राहू द्या. आणि तुम्ही इथे बघू शकता की मिस्टरांनी खूप सुंदर असा आपल्या गोकर्णाच्या फुलांचा हार बनवलेला होता. आणि तुम्हाला माहिती की आमच्या गॅलरीमध्ये जे झाड लावलेलं आहे तर त्याला रोज अशी सुंदर फुलं येतात, तर त्यापासूनच त्यांनी हार बनवलेला होता. आणि जो खालचा हार दिसतोय तुम्हाला तर तोही त्यांनी घरीच बनवलेला होता. तर तो हार घातल्यानंतर बाप्पाचं रूप इतकं सुंदर दिसत होतं, तर तुम्ही इथे बघू शकता. आणि तुम्ही इथे बघताय की शुभम म्हणजे मिस्टरांच्या मामाचा मुलगा, तर विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे महालक्ष्मी विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी गणेश भाऊ आणि शुभमला लालबागला जायचं होतं. तर तुम्ही इथे बघताय की शुभम भाऊंचा नवस होता लालबागच्या राजाला, तर त्यांनी इथे सोन्याचं बिस्किट बनवलेलं होतं. तर सव्वा तोळ्याचं होतं मे बी ते. तर लालबागच्या चरणी त्यांना ते अर्पण करायचं होतं, तर त्यामुळं मग त्यांना लालबागला पण निघायचं होतं. आणि तुम्ही इकडे बघताय की गणेश भाऊंची पण तयारी चालू होती.
आणि म्हणजे शुभम भाऊंनी मागच्या एक दोन वर्षापूर्वी नवस केलेला होता आणि तो नवस पूर्ण झाला, त्यामुळे मग त्यांना ह्यावेळेस लालबागलाच निघायचं होतं. तसं तर ते दरवर्षी लालबागच्या राजाला जात असतात आणि आमचीही खूप इच्छा होती, परंतु मग एवढं जाणं शक्य नव्हतं. म्हणजे नेक्स्ट टाईम जेव्हा बाबा बाप्पा आपल्याला बोलवेल तेव्हा आपण नक्की जाऊ. पण आता गणेश भाऊ आणि शुभम भाऊ चाललेले होते, तर तेही लालबागच्या राजाला निघाले. त्यानंतर मग आम्ही जो सकाळी प्रसाद भरलेला होता तर तो प्रत्येकाला द्यायला गेलो आम्ही. तर प्रथम म्हणजे सर्वात आधी तर आम्ही मामीन त्यांच्या घरी गेलो, म्हणजे मिठे मामी त्यांच्या घरी गेलो. तर त्यांचेही गणपती बाप्पा बघा तुम्ही खूप सुंदर होते आणि त्याही म्हणजे वर्षभराचा गणपती असतो त्यांच्या घरी पण. तर मग त्यांना आम्ही प्रसाद दिला आणि देवीची एक साडीही दिली प्रसाद म्हणून, कारण देवीची साडी त्यांनी घेतलेली होती. आणि त्यानंतर मग सर्वांना मावशी मामा सर्वांना प्रसाद दिला.
हाय, गुड आफ्टरनून सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त जावो. तर आता सर्व घरातलं आवरलं आहे आणि दुपारचे साधारण तीन साडेतीन वाजत आले आणि थोडी बाहेर पण थोडी गारवा आहे. तर आज आम्हाला निघायचं होतं नाशिकचे गणपती बघायला. तर आता मी आणि मिस्टर दोघंही चाललो आहे. पूजाला तर एवढं येता येणार नाही आता गाडीवर, त्यामुळं मग आम्ही दोघंजणं चाललो आहे. आणि आपला जो महालक्ष्मींचा प्रसाद होता तर तो पण आम्ही काल सर्वांना वाटला, म्हणजे मावशी जेवढे पण आपल्या घरी आलेले होते तेवढं सगळ्यांना महालक्ष्मीचा प्रसाद पण दिला. आणि आता नाशिकला चाललो आहे तर म्हटलं मम्मीला पण प्रसाद देऊन, तर मग आता तिकडंच निघालो आहे. तर आज आम्ही नाशिकचे गणपती बघणार आहे, तर तुमच्यासोबत पण आम्ही म्हणजे तुम्हाला पण दाखवणार आहे की नाशिकला कसे कसे गणपती आहे.
तर दुसऱ्या दिवशी म्हणजे प्रसाद वाटून आलो, त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही नाशिकचे गणपती बघायला गेलो. तर दरवर्षी मी नाशिकला गणपती बघायला जाते, म्हणजे लग्नाआधी पण नाशिकचे गणपती आम्ही बघायला जायचो. तर लग्न झाल्यानंतर मिस्टर घेऊन जातात, लग्नाआधी पप्पा घेऊन जायचे गणपती बघायला, कारण मला खूप आवडतात. तर नाशिकला म्हणजे गणपती बघायला जाण्याआधी आम्ही मम्मीच्या घरी गेलो आणि तुम्हाला माहिती मम्मीच्या घराचं पण काम चालू आहे, तर तिथे तिला प्रसाद दिला. त्यानंतर त्या स्वातीताई, तर ज्यांनी आपल्या महालक्ष्मींसाठी ओटीचं सामान पाठवलं होतं, तर त्या ताई तर त्या नाशिकलाच असतात. तर त्यांनाही फोन केलेला होता मिस्टरांनी, कारण त्या पहिले आमच्या इथेच म्हणजे सिन्नरला आमच्या घरासमोर राहायच्या इथल्या, तर मिस्टरांनी त्यांची आधीपासनं ओळख होती. तर मग त्या ताईंना पण मग प्रसाद घेण्यासाठी बोलवलेलं होतं, तर त्या ताई पण आल्या प्रसाद घेण्यासाठी आणि खूप छान वाटलं. मग मी त्यांनाही प्रसाद दिला देवीचा आणि मम्मीने त्यांनाही प्रसाद दिला. त्यानंतर मग त्या ताई गेल्या आणि मग आम्ही सर्वांनी गण मम्मीन त्यांच्या घरी गणपती बाप्पा पण म्हणजे मम्मी त्यांच्या घरीही गणपती बाप्पा होते, तर मग आम्ही त्यांची आरती केली. तर मम्मी बोलली की आज तो तुम्ही दोघंही आलेले तर मग जोडीनेच आरती करा. त्यामुळं मग मी आणि मिस्टरांनी आम्ही दोघींनीही दोघांनीही मिळून त्यांची आरती केली. मम्मीने मस्त मोदक बनवलेले होते, तर तेही बाप्पांना दाखवले. मग त्यानंतर मग आम्हाला गाव म्हणजे गणपती बघायला निघायचं होतं. तर मग असं फिक्स नव्हतं ठरलेलं. तर मग आमच्यासोबत मम्मी ते पण आले आणि मावशीन त्यांचाही फोन आलेला होता मम्मीला. तर तेही सिन्नरवरनं निघालेले होते, म्हणजे मावशीचा मुलगा, मामी, मावशा, तर ते सर्वजण गणपती बाप्पा बघायला येत होते नाशिकला. तर मग मम्मी बोलली होती जेवण करून जा, पण मग आम्ही आम्हाला थोडं आधी काम होतं, तर त्यामुळं मग आम्ही आधी ते काम करायचं होतं, तर मग आधी त्यांच्या आधी आम्ही थोडं लवकर निघालो. तर तुम्ही इकडे बघता आम्ही नाशिकला आलो. तर जे काम करायचं होतं ते काम झालं. तर त्यानंतर मग आम्हाला भूक लागली होती. तर तुम्ही इथे बघताय की नाशिकची खूप प्रसिद्ध अशी पावभाजी कुलकर्णी म्हणून, तर तिथे आम्ही पावभाजी खाण्यासाठी आलेलो होतो. आणि तुम्ही बघताय की मी स्वेटर घातलेलं होतं, कारण त्या दिवशी म्हणजे जातानाच आम्हाला पाऊस लागलेला होता, तर खूप पाऊस होता, तर पावसातच आम्ही गेलो. पण नशीब की जरा वेळाने पाऊस थोडा बंद झालेला होता, पण हवेत खूप जास्त गारवा होता, त्यामुळे खूप थंड थंड वाटत होतं. त्यामुळं मग मी हॉटेलमध्ये पण स्वेटर घालूनच बसलेली होती.
कशी ऋतू पावभाजी?
छान आहे, टेस्ट नाही केली अजून, तुमची येते अजून.
हम्म.
स्पेशल कोल्हापुरी चीज पावभाजी, कुलकर्णी यांची स्पेशल, नाशिकचं स्पेशल पावभाजी आहे.
हम्म किती एकोणावीसशे एकोणऐंशी पासून त्यांचं दुकान आहे.
एक नंबर.
ही माझी खडा पावभाजी, खडा पावभाजी अशी कडक खडा खडा.
तुमची कोणती आहे? खडा पावभाजी. अच्छा, ही वेगळी आहे, ही वेगळी आहे.
हम्म. हे ऋतू काय मागवला आता तू? व्हेज कॉर्न पुलाव. अरे बाबा, व्हेज कॉर्न पुलाव.
तर आम्ही दोघांनीही वेगवेगळी पावभाजी मागितलेली म्हणजे मागवली होती. तर खूप सुंदर म्हणजे खूप छान टेस्ट होती, मला तर खूप जास्त आवडली आणि मिस्टरांची तर फेवरेट आहे तिथली पावभाजी. तर त्यानंतर आम्ही जेवण केलं आणि तिथून निघालो. आणि तुम्ही इथे बघताय की खूप सुंदर असा देखावा नामको बँक म्हणून आहे, तर तिथे त्यांनी सादर केलेला होता, तर तोही आम्ही बघितला, तर खूप छान होता. आणि दरवर्षी ते असं काही ना काही वेगळं करत असतात. तर मम्मी, मामी ते सर्वजण आलेले होते, तर त्यांचाही आम्हाला फोन आला की तुम्ही म्हणजे ते जिथं होते तिथे त्यांनी आम्हाला बोलवलेलं होतं. जे नाशिकचे असतील त्यांना माहिती असेल की शालीमार इथे कालिदास नाट्यगृह आहे, तर त्यासमोरच एक ग्राउंड आहे. तर तिथे ना दरवर्षी खूप सारे देखावे सादर केलेले असतात गणपती बाप्पांचे, म्हणजे गणपती बाप्पा बसवलेले असतात आणि वेगवेगळे देखावे सादर केलेले असतात. तर दरवर्षी आम्ही पहिले इथेच येतो बघा गणपती बाप्पा बघण्यासाठी. तर तुम्ही इथे जे बघताय तर तिथे लंका दहनाचा खूप सुंदर असा देखावा सादर केलेला होता. तर सर्वजण मम्मी, मामी, मावशी, मिस्टर आणि मी आम्ही ती म्हणजे सर्वजण तिथे तो देखावा बघण्यासाठी थांबलो होतो.
जय श्रीराम, जय श्रीराम. धावा, पळा, अशोक वाटिकेत एक बलाढ्य वानर शिरलाय. जय श्रीराम, जय श्रीराम. अरे अरे, तो तर उडाला. त्याला पकडा, पकडा त्याला. अरे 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 अरे, तो संपूर्ण लंकेला आग लावतोय. अरे जा जा, त्याला पकडा, पकडा त्याला. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
तर तुम्हीही बघितलं की खूप छान देखावा होता. त्यानंतर मग इकडे गणेश मुदलियार यांचा गणपती, तोही खूप सुंदर असा गणपती होता. तर छान वाटतं असं दर्शनाला गेल्यानंतर. आणि तुम्ही इकडे बघताय की शुभम भाऊ आणि पल्लवी वहिनी सियाला घेऊन साईडला उभे होते, कारण डी जेचा आणि सर्व याचा खूप जास्त आवाज चालू होता, त्यामुळं मग ते सियाला घेऊन एक साईडला उभे होते. तर त्याच्या शेजारीच तुम्ही इथे बघू शकता की एक हजार एक किलो तांब्याचा श्री लक्ष्मी गणेश, तर पूर्ण तांब्यापासून हे गणपती बाप्पा बनलेले होते. तर तुम्ही बघू शकता. आणि त्यांना पूर्ण चांदीचा मुकुट आणि सोंडेला पण चांदीचं केलेलं होतं. आणि खूप जास्त गर्दी होती तिथे, कारण दरवर्षी प्रत्येक प्रत्येकजण इथे देखावे बघण्यासाठी येत असतं आणि दरवर्षी नवीन नवीन काहीतरी बघायला मिळतं. तर तुम्ही इथे बघताय की ह्यावर्षी इथे आपले बालाजी, तर बालाजी भगवानांचा पण मस्त देखावा बनवलेला होता, त्यांचं मंदिर बनवलेलं होतं. आणि तुम्ही बघितलं की आपण घरी पण बालाजींचं मंदिर बनवलेलं होतं, त्यामुळं मग आम्ही तिथेही बघायला गेलो, मस्त फोटो वगैरे काढले तिथे. तिथले सगळे देखावे बघून झाले. कमीत कमी तिथे दहा ते बारा गणपती बाप्पा असतील. तर त्यानंतर मग आम्ही पुढे निघालो आणि तुम्ही इथे बघताय की खूप जास्त असं जत्रा भरलेली होती आणि खूप न काही काही वस्तू विकायला होत्या तिथे. तर मस्त सियासाठी पण आम्ही काही म्हणजे तिला बलून घेतला, कारण ती तिथे फुगे बघून खूप जास्त हसत होती, त्यामुळे मग तिला ते पण घेतलं तिथे.
ओ मला पण घ्या ना मग एक.
ए, मोठे वाले
पल ए पल्लवी, सियाला खेळवशील का तू खेळशील?
चांगलं दोन चार दिवस जात असेल.
मला पण घ्यायचा का?
नको नको, तू लहान आहे.
नाव घे.
तुला कोणता घ्यायचा पहिले? तुला पोरगी झाल्यावरती.
कधी म्हणजे मी पोरगी व्हायची वाट बघू का फुगा घ्यायला?
हा.
ओ बाबू, चलो अभी.
तर सियासाठी मस्त बलून घेतला आणि तुम्ही बघताय की तिला दोन सशासारखं ते कान, तर इतकी छान दिसत होती ते लावल्यानंतर आणि ते मस्त चमकत होतं. आणि सिया इतकी छान म्हणजे शांत बसलेली होती, तिने बिलकुल पण त्रास दिला नाही कोणालाच आणि एकदम शांत गुड्डू मामासोबत चाललेली होती. ती कोणाकडेही जायची म्हणजे तिचा अजिबात काहीच त्रास नव्हता. म्हणजे इतकी गर्दी होती तरी पण ती रडली नाही एवढी गर्दी बघून, मस्त बलूनसोबत खेळत होती. त्यानंतर आम्ही पुढे गेलो प्रेरणा मंडळ, तर तिथे ना त्यांनी कठपुतलींचा डान्स, तर तुम्ही बघू शकता की तिथे डान्स चालू होता, तर तोही जरा वेळ बघितला आम्ही. त्यानंतर हा नाशिकचा राजा, तर असं म्हणतात की हा नाशिकचा राजा नवसाला पावतो, जसं की आपला लालबागचा राजा, त्याचप्रमाणे इथे नाशिकचा राजा म्हणजे मानाचा राजा होता हा. तर तिथे आम्ही दर्शनाला आलो आणि तुम्ही इथे बघताय की तिथे पण खूप जास्त गर्दी होती आणि खूप जा म्हणजे खूप छान असा देखावा त्यांनी केलेला होता. मागे तुळजा तुळजाभवानीचं मूर्ती बनवलेली होती आणि त्यापुढे श्रीमंत राजा म्हणजे आपल्या नाशिकचा राजा त्यांचं त्यांची मूर्ती होती. तर तिथे आम्ही आशीर्वाद घेतले आणि असं म्हणतात की हा राजा पण नवसाला पावतो. आणि तिथे खूप साऱ्या चिठ्ठ्या म्हणजे आपण जे काही नवस करतात ते असं चिठ्ठी लिहून तिथे टाकतात. आणि तुम्ही बघताय की तिथे समोर म्हणजे पायांचं काही मशीन होतं, तर मावशीन त्यांचे पाय दुखत होते, तर त्यांनी जरा वेळ तिथे मसाज केली. तर वॉलिनी जेल म्हणून वॉलिनी जेलचं तिथे प्रमोशन चालू होतं वाटतं, तर तिथेच ते दोन तीन मशीन होते. तर मावशीन त्यांचे पाय थोडे चालून दुखायला लागले होते, त्यामुळे त्यांनी तिथे थोडंसं मसाज करून घेतली त्याच्याने. आणि तुम्ही इथे बघता मिस्टर मस्त बलून घेऊन उभे होते आणि लांबून बघू शकता तुम्ही. तर तिथे पण खूप म्हणजे नाशिकच्या राजाच्या इथे पण खूप छान देखावा बनवलेला होता. दरवर्षी ते पण काही ना काही नवीन देखावे बनवतच असतात. त्यानंतर मग आम्ही पुढे निघालो आणि तुम्ही ते बघताय की पाऊस पण थोडाफार म्हणजे भुरभुर चालूच होती पावसाची. आणि सिया मस्त माझ्याकडे म्हणजे मी घेतलेलं होतं सियाला. आणि आता आम्ही चाललो होतो साक्षी गणपती बघण्यासाठी. तर साक्षी गणपती म्हणजे हे कायमस्वरूपीचं मंदिर आहे तिथे. तर ते ना आपण म्हणजे कानडी मारुती लेन आहे तर त्याच्या लेफ्ट साईडला आहे, सॉरी राईट साईडला आहे. तर तिथे तर तिथे जाण्याआधी तुम्ही हा बघताय गणपती बाप्पा, तर हा खूप मोठा गणपती बाप्पा होता आणि खूप सुंदर दिसत होता. तर तुम्ही बघू शकता रस्त्याने जातानाच दिसला आम्हाला तिथे तो. आणि त्यानंतर आम्ही थोडं पुढे गेलो आणि तिथेच गणप म्हणजे तिथेच साक्षी गणपती म्हणून गणपती बाप्पा आहे. तर तिथे खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं होतं. तर तुम्ही पुढे बघालच, खूप छान असे खांब वगैरे बनवलेले होते, म्हणजे असं मंदिराचा आकार दिलेला होता. आणि त्या मंडपाच्या मागेच त्यांचं म्हणजे ओरिजिनल मंदिर आहे तिथे. तर तुम्ही बघू शकता की श्रीमंत श्री साक्षी गणपती, तर या गणपतीलाच साक्षी गणपती म्हणून ओळखलं जातं. आणि मंदिरातली हीच मूर्ती आहे आणि त्याच्या साईडला जी छोटी मूर्ती ठेवलेली आहे त्या मूर्ती म्हणजे ती दहा दिवस पूजा केली जाते त्या मूर्तीची. आणि जी ही मोठी मूर्ती तुम्ही बघू शकता तर ती ना प्रॉपर मंदिरातली मूर्ती आहे, म्हणजे जसं की आपल्या दगडूशेठ बाप्पांचं जसं असतं ना त्याचप्रमाणे. तर दहा दिवसांनी ही मूर्ती पण नंतर मंदिरात ठेवली जाईल. तर तिथे पण आम्ही मस्त फोटो वगैरे काढले. तर तिथे एक दादा होता, तर त्याने आम्हाला बघितलं आणि त्यांची मम्मी, तर ते आपल्या आपले व्हिडिओ रोज बघतात आणि त्यांना खूप जास्त आवडतात आपले व्हिडिओ. तर तो दादा बोलला की तुम्ही पाच मिनटं थांबा, माझ्या मम्मीला तुम्हाला भेटायची खूप इच्छा आहे. तर त्या मावशींना मी भेटले आणि खरंच सांगते की त्यांना भेटून खूप जास्त आनंद झाला मला.
हा का? <laughs> नाही नाही.
रडू नका ना. यायचं ना तुम्ही आमच्या इथे कार्यक्रमाला.
ते आता मी तुझाच व्हिडिओ बघत होते, किती छान हार केले, मला इतके
हो का?
हा,
हार आवडले.
आणि आता दादाने बघितलं आम्हाला, मग ते बोलले की मम्मीला भेटायचं. मला वाटलं तुम्ही तिथेच होते का? रडतं कशाला मग?
एवढं काय त्याच्यामध्ये?
यायचं ना
आम्ही उलट किती वेळेस येत राहतो.
घरी यायचं ना मग. मग घर जवळच सिन्नरच्या इथे. येतो ना मम्मी, ते पण आहे तिथं, म्हणून म्हटलं येतो. मम्मी त्या मावशी तर सगळं आलेलं आहे. हा, रडू नका काय, या तुम्ही आता या.
अहो कशाला तुम्ही रडताय, एवढं काय त्याच्यात?
आम्ही पण इथेच आहे सिन्नर जवळच आहे का आपलं बस स्टँडच्या.
तर तुम्ही इथे बघितलं की त्या मावशी म्हणजे डायरेक्ट आम्ही भेटल्यानंतर त्या रडायला लागल्या, त्यांना खूप जास्त आनंद झाला होता. पण असं वाटलं की खरंच आपल्यावर एवढे जण प्रेम करतात आणि आपली यूट्यूब फॅमिली एवढी मोठी झाली आहे आणि प्रत्येकजण आपल्यावर इतकं प्रेम करतं. तर thank you ताई, तुम्हाला भेटून पण आम्हाला खूप जास्त आनंद झाला. आणि त्या ताईंचं नाव होतं वंदना पवार. तर म्हणजे त्यांना भेटल्यानंतर असं पहिल्यांदाच भेटलो होतो आम्ही, पण प-, तरी पण त्यांना म्हणजे खूप आपलंसं वाटत होतं, कारण त्यांना म्हणजे आम्ही भेटल्यानंतर त्या डायरेक्ट रडायला लागल्या. तुम्ही बघितलं, कारण त्या बोलत होत्या की मला खूप जास्त आनंद झाला आणि मी कंटिन्यू तुमचे व्हिडिओ बघत असते. तर हेच आपण, आपण म्हणतो ना की आपण काहीतरी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, अ, काही ना काही दाखवण्याचा प्रयत्न करतो, तर ते तुमच्यापर्यंत पोहोचतं आणि ते तुम्हालाही आवडतं. त्यामुळं तुम्हा, तुम्हाला आम्ही म्हणजे तुमच्या स्व-, तुमच्यातलेच वाटतो, तर त्याचा आम्हाला पण खूप जास्त आनंद आहे. आणि thank you, असंच प्रेम आमच्यावर करत राहा. आणि आज खरं सांगते, आज खूप जास्त सबस्क्रायबर पण भेटले आणि खूप छान वाटलं त्यांना भेटून. म्हणजे आपण काहीतरी कमवलं आहे असं वाटत होतं. क-, काही त-, म्हणजे पैसे वगैरेचं नाही, पण आपल्या म्हणजे यूट्यूबच्या माध्यमातून आपण एवढ्या जणांना, अ, एवढ्या जणांशी जोडलं गेलो आहे, तेच आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर चला, आ, पुढे पण अजून दोन तीन सबस्क्रायबर आम्हाला भेटले आणि त्यांना भेटून पण खूप जास्त छान वाटलं. तर तुम्ही इकडे बघताय, त्यानंतर आम्ही ना थोडं पुढे आलो आणि इथे इकडे आम्ही आर केवर आलो आणि आर केवर तिथे चांदीचे गणपती बाप्पा आहे. तर त्यांच्यासमोरच खाटूश्याम मंदिराचा देखावा बनवलेला होता. तर दरवर्षी ना इथे नवीन म्हणजे कोणत्या ना कोणत्या मंदिराचा देखावा बनवलेला असतो. तर ह्या वर्षी खाटूश्याम मंदिराचा देखावा बनवलेला होता आणि खूप जास्त गर्दी होती. लिटरली तिथे दर्शनासाठी एक ते दीड तास लागत होता. तर आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. तर तुम्ही इथे बघू शकता की जय श्री श्याम आणि तिथे मस्त खाटूश्यामांची मूर्तीचा देखावा होता. तर तिथून आम्ही दर्शन घेतलं, मुखदर्शनच घेतलं आणि खूप छान वाटलं. तर ह्या वर्षी नाशिकमध्ये खूप असे मंदिरांचे देखावे बनवलेले होते. तर एक दोन ठिकाणी खाटूश्यामचं मंदिर, दोन तीन ठिकाणी उज्जैनच्या महाकाल महाकालेश्वरांचं मंदिर. तर प्रत्येक मंदिर बघणं शक्य झालं नाही आम्हाला. आणि तुम्ही इथे बघताय की गर्दी किती होती, कारण प्रत्येक जणाला इथे दर्शन घ्यायचं होतं. कारण प्रत्येकजण म्हणजे जिथे खाटूश्यामचं ओरिजिनल मंदिर आहे तिथे जाय जाणं प्रत्येकाला जरी शक्य नसलं तरी पण आपल्या नाशिकमधूनच दर्शन घेतलं त्यांनी खाटूश्यामचं. तर खरं सांगते की गणपती बाप्पा बघता बघता लहानपणीच्या आठवणी पण ताज्या झाल्या. जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की लहानपणापासून पप्पा आम्हाला नाशिकचे गणपती दाखवायला घेऊन जायचे. ह्या दहा दिवसात आम्ही एक दिवस तरी पूर्ण नाशिकचे गणपती बाप्पा बघायला जायचो. आणि आज तेच आठवत होतं की लहानपणी पण पप्पा मस्त गणपती बाप्पा दा म्हणजे दाखवायला घेऊन यायचे. आणि लग्न झाल्यानंतर पण मिस्टरांनी म्हणजे असं असं एक लग्न झाल्यापासून असं एक दोन वर्ष झाले लग्न होऊन, पण मग दरवर्षी आम्ही गणपती बाप्पा बघायला येतो आणि मिस्टरांना मिस्टरांनी पण ती कमी भरून काढली. तर आता तुम्ही इथे बघताय की आम्ही नाशिकच्या चिंतामणीच्या दर्शनासाठी आलेलो होतो. तर सर्वांना माहिती की मुंबईच्या मूर्ती खूप उंचच उंच असतात. तर नाशिकला म्हणजे प्रत्येक मूर्ती इतकी उंच नसते, पण काही मोजक्या मूर्त्या आहेत की त्या उंच असतात आणि त्यातलाच हे नाशिकचे चिंतामणी. तर ती मूर्तीही खूप उंच होती. तर तुम्ही वरती बघू शकता की मूर्तीच्या वरती श्रीकृष्ण, बलराम आणि सुभद्रा यांची प्रतिकृती होती. म्हणजे आपण जे जगन्नाथपुरीला बघतो तर ते तीन रथ, तर त्यातल्याच मूर्ती इथे त्यांनी स्थापन केलेल्या होत्या. तर खूप छान वाटत होतं. तर चिंतामणी गणपती बाप्पांच्या पुढेच नाशिकचा राजा म्हणून अजून एक गणपती बाप्पा होते. तर तुम्ही इथे बघू शकता की खूप जास्त गर गर्दी होती इथे. तर इथे ना आम्हाला मध्ये जाऊन दर्शन नाही घेता आलं, कारण खूप जास्त गर्दी होती. आणि तुम्ही इथे बघू शकता अगदी लालबागच्या राजासारखी प्रतिकृती होती आणि खूप सुंदर होती. आणि जो तुम्ही हार बघताय तर तो पूर्ण सोन्याचा हार होता गणपती बाप्पांना आणि चांदीचाही हार होता. तर खूप छान वाटलं. तर आम्ही लांबूनच दर्शन घेतलं.
तर तुम्ही इकडे बघ बघू शकता की खूप सुंदर आणि खूप उंच मूर्ती होती ही पण. नाशिकचे सर्व गणपती बघून झाले. त्यानंतर मग आम्ही इंदिरानगरला गेलो आणि तुम्हाला जसं की मी सांगितलं की ह्या वर्षी नाशिकमध्ये खूप मंदिरांच्या प्रतिकृती सादर केलेल्या आहेत. तर त्याचप्रमाणे इथे तुम्ही बघू शकता प्रेम मंदिर वृंदावनला जे आहे ते, तर त्यांची प्रतिकृती इथे सादर केलेली होती. तर हे मंदिर इतकं सुंदर होतं की म्हणजे जो बघेल त्यालाच त्याचा ओरिजिनल अनुभव येऊ शकतो. आणि तुम्ही साईडला बघू शकता की आपला म्हणजे गोशाळा पण त्यांनी निर्माण केलेली होती आणि तिथे प्रत्येक प्रकारच्या गायी होत्या. आणि तुम्ही बघू शकता की इतकं सुंदर मंदिर वाटत होतं. तर जो तिथे येईल ना खरंच त्याला त्याचं म्हणजे अनुभव येईल. आणि तुम्ही इथे बघताय की गर्दी, तर आम्हाला कमीत कमी दर्शनाला अर्धा ते एक तास लागला. तुम्हाला गर्दीवरून अंदाज आलाच असेल. तर इथे ना प्रत्येकजण रांगेत उभं राहून दर्शन घेत होतं आणि खूप छान वाटत होतं. रांगेत उभं राहून दर्शन घेतलं तरी पण मग म्हणजे मध्ये जाऊन ते एक तासही काही वाटले नाही. तर चला आता आम्ही पण दर्शनासाठी मध्ये चाललो होतो आणि एक तास सियासुद्धा आमच्यासोबत अगदी शांततेतच ती पण होती, कारण ती थोडी पण रडली नाही. आणि तुम्ही ते बघता आपली सिया मस्त क्यूट आहे. तर तिने पण दर्शन घेतलं आणि खूप छान दर्शन झालं आमचं मध्ये. आपला वृंदावनला जाण्याचा योग कधी येतो ते माहिती नाही, पण मग नाशिकमध्येच आपण वृंदावनचं पण दर्शन घेतलं. तर गणपती बाप्पांच्या निमित्ताने आपलं तेही दर्शन झालं आणि बाकीच्या मंदिरांचंही दर्शन झालं. तर भरपूर जणांनी नाशिकमध्ये येऊन गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं असेल, तर त्यांनाही सर्व मंदिरं बघायला मिळालेच असतील. तर चला आपण खूप नशीबवान आहोत की आपल्याला प्रत्येक ठिकाणी जाऊन दर्शन घेण्यापेक्षा नाशिकला नाशिक म्हणजे नाशिकला नाशिकमध्येच आपल्याला दर्शन मिळाले प्रत्येक मंदिरांचे. तर मंदिरात पण आम्हाला एक सबस्क्रायबर ताई मिळाल्या. तर खूप त्यांचं वाघ मॅडम म्हणून त्यांचं नाव, मला पूर्ण नाव नाही आठवते त्यांचं, तर त्याही खूप छान होत्या. त्यांच्या मुलीला आपले व्हिडिओ खूप आवडतात, तर त्या सांगत होत्या की ते आपल्या सर्वांचे व्हिडिओ बघत असतात आणि त्यांना खूप जास्त आवडतात. तर त्याही तुम्हाला पुढे दाखवते. तर तुम्ही ते बघताय की मंदिरात आल्यानंतर पण गर्दी होती आणि हे मंदिरातले गणपती बाप्पा होते आणि त्यांच्यासोबत म्हणजे त्यांच्या शेजारीच श्रीकृष्ण आणि राधाराणी यांचीही मूर्ती होती. तर खूप छान वाटत होतं. तर तुम्हीही दर्शन घ्या. ज्यांना कोणाला दर्शन म्हणजे इथे येऊन दर्शन घेणं शक्य झालं नाही तर त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातूनच आपल्या गणपती बाप्पांचं दर्शन घ्या आणि प्रेम मंदिराचंही दर्शन घ्या.
<laughs> दीदी कशी रिॲक्शन दिली?
ये इकडं. तू एकदा म्हणून दाखव फक्त. ऋतुपूजा, ऋतुपूजाचं म्हणून दाखव.
बोलून दाखव ना.
तुमचं
स्वागत आहे.
समोर बघ सर. हो म्हणा.
तुझं काय नाव आहे दीदी?
तुझं नाव काय? काय?
अगं ती पूजा दिदी ना, ते या दोघी सिस्टर.
तुझ्या दीदीची मम्मी आणि मी.
समोर बघ.
तर इथे आपल्याला त्या सबस्क्रायबर ताई मिळाल्या, तर त्या त्याही खूप छान होत्या आणि त्यांची त्यांची मुलगीही खूप छान होती, तर तिलाही आपले व्हिडिओ खूप आवडतात. तर थोडं पुढे गेल्यानंतर अजून दोन तीन सबस्क्रायबर भेटले, त्यांना भेटून पण खूप जास्त आनंद झाला. मग आम्ही फोटो वगैरे काढले त्यांच्यासोबत. आणि थोडं पुढे गेल्यानंतर कामाख्या देवी मंदिर, तर कामाख्या देवी मंदिराचीही इथे प्रतिकृती सादर केलेली होती, तर तिथेही आम्ही दर्शन घेतलं. तर तुम्हीही आमच्यासोबत दर्शन घ्या. जसं की तुम्हाला सांगितलं की आपण खूप नशीबवान आहोत की प्रत्येक ठिकाणी मंदिरात जाऊन दर्शन घेण्यापेक्षा आपल्याला नाशिकमध्ये संपूर्ण देवतांचं दर्शन होते. तर तुम्ही इथे बघताय की कामाख्या देवी यांचं मंदिराची प्रतिकृती पण इथे सादर केलेली आहे आणि त्यांच्या तिथे योनीची पूजा केली जाते, तर तीही मूर्ती इथे होती, तर तिथे आम्ही दर्शन घेतलं. तर कमीत कमी आम्हाला ना दर्शन घेत घेत आम्हाला रात्रीचे साडेबारा एक झाला होता. आणि त्यानंतर मग आम्ही घरी जाण्याऐवजी रोशनी दिदीच्या घरी गेलो, रात्री तिथेच मुक्काम केला. त्यानंतर सकाळी उठल्यानंतर तुम्ही इथे बघताय रोशनी दिदीचा गणपती बाप्पा खूप सुंदर होता, मामींनी त्याची आरती केली. त्यानंतर मग रोशनी दिदी सकाळी सकाळी स्वयंपाकाला लागलेली होती, तिने सर्वांसाठी मस्त वरण भात आणि बटाट्याची भाजी सगळ्यांसाठी स्वयंपाक बनवलेला होता. तिला पण हॉस्पिटलला जायचं होतं.
आम्ही दोघीजणी. शिवा हाय कर. शिया हाय हाय हाय. या या.
तर सिया पण सकाळी सकाळी उठलेली होती. तर मग तुम्ही इकडे बघता की स्वयंपाक ऑलमोस्ट होतच आलेला होता आणि इकडे मिस्टर पण चहा घेत आहे. शुभम भाऊ मस्त निवांत बसलेला होता आणि बाहेर आपला पाऊस कंटिन्यू चालूच होता, पावसाची भुरभुर काही संपत नव्हती. पण मग आम्हाला घरी निघायचं होतं, कारण मग आज घरी सत्यनारायण पूजा पण होती, त्याचा ब्लॉग तुम्ही काल बघितलात. हा ब्लॉग तुम्हाला थोडासा उशिरा आला. त्यानंतर मग आम्ही घरी निघालो. तर चला आजचा ब्लॉग इथेच संपवते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.